दुःख मावेना हृदयातया, जातो सोडून विद्यालया, जातो सोडून विद्यालया. दुःख मावेना हृदयातया, जातो सोडून विद्यालया, जातो सोडून विद्यालया. चार भिंतीमध्ये घेतले ज्ञान प्रगतीचे जीवन धडे, पंख घेऊन नीतिमूल्याचे जणू पक्षी हा बाहेर पडे. तुमचा विश्वास सार्थक करीन, जाईन तिमिरातून तेजाकडे. शारदेच्या या शारदेच्या या देवालया, जातो सोडून विद्यालया, जातो सोडून विद्यालया. गुरु अध्यापक हे लाभले थोर आई वडिलांपरी, केले संस्कार उपकार हे ना फिटणार जन्मभरी. तुमची घेऊन ही प्रेरणा चालेन सत्याच्या मार्गावरी. वारसा पुढे वारसा पुढे चालावया, जातो सोडून विद्यालया, जातो सोडून विद्यालया. दुःख मावेना हृदयातया, जातो सोडून विद्यालया, जातो सोडून विद्यालया.